sawantwadi मध्ये काल घडलेल्या प्रकरणाबद्दल आज nilesh rane यांनी पत्रकार परिषद घेऊन त्यानंतर या संदर्भात कार्यकर्त्यांसमेत पोलीस ठाण्यावर धडक दिली. झालेल्या प्रकाराचा पोलिसांना जाब विचारत अजून 24 तास झाले तरी एकही दोषी यामध्ये सापडत नाही किंवा त्याच्यावर कारवाई होत नाही, याचं कारण काय? 12 तासाच्या आत या दोषींवर कारवाई झाली पाहिजे, अन्यथा मी प्रचार वगैरे सगळं सोडून पोलीस ठाण्यासमोर उपोषणाला बसेन, याला जबाबदार आपण असाल, अशा प्रकारचा अल्टिमेटल पोलीस यांना nilesh rane यांनी दिलेला आहे.
कारण अज्ञातांच्या विरोधात तक्रार आहे, पण खरा सूत्रधार कोण एवढं आपण त्याची दखल घेऊन कारवाई करावी. मोबाईलवर तर आता सगळं काय मिळेल, तुम्ही त्याच्यावरती कारवाई करावी आणि लवकरात लवकर करावी ही आमची अपेक्षा. पोलिसांच्या कुठल्याही कारवाईमध्ये मला अडथळा आणायचा नाही. मला साहेब तुमचं एक आश्वासन पाहिजे की मी योग्य करीन, जे करीन मी कोणाच्या दडपणाखाली करणार नाही.
अजिबात तसं होणार नाही. जे काय आहे क्रिस्टल क्लिअरच होईल. आजपर्यंत मी जे आता म्हणजे बाकी सगळ्यांना माहिती, म्हणजे जे समोर येईल तेच करणार, चुकीचं होणार नाही, चुकीचं करणार नाही, चुकीचं कुणाला पाठीशी घालणार नाही. त्याच्यात जे काही निष्पन्न होईल ते तुमच्यासमोर मी मांडणार, त्याच्यात काही वाद
साहेब आता जवळपास 36 तास होत आले, काहीतरी आपल्याला कळलं असेल ना कोणी काय केलं का? आता CCTV तर सगळीकडे आहे.
नाही. आलं फुटेजच घ्यायचं माझं काम चालू आहे. सकाळपासून मी तेच करतोय, फुटेज वगैरे घेतोय. त्याच्यातून जे काय निष्पन्न होईल आणि कसं कसं काय काय ते म्हणजे हा तपास करणारच, त्याच्यात काय वाद नाही.
नाही साहेब, मला मॅटर चिघळवायचं नाही. तुम्ही जेवढं चिघळवाल ना म्हणजे किंवा कारवाईमध्ये जेवढा वेळ लागेल आम्हाला साहेब तेवढा आमची सहनशीलता संपते. आम्हाला मग आंदोलन हे ते सगळ्या गोष्टी कराव्या लागणार, कारण का आमच्या तालुका अध्यक्षावर झालंय. उद्या काय अशा व्यक्तींवर जर होत असेल तर मग आम्ही कोणाकडे न्याय मागायचा? आता गृह खातं दीपक केसरकरांकडे, त्यांच्याकडे आम्ही न्याय मागू शकत नाही. तो माणूस अजून 2 केसेस टाका सांगेल. आम्ही तुमच्याकडे न्याय मागू शकतो, अजून दुसरं कोणाकडे मागू शकतो? साहेब 36 तास झाले, किमान 1-2 आरोपी कोण आहे, आमचा विरोधक कोण आहे याचा अंदाज तुम्ही घेऊन संशयित म्हणून तुम्ही इंट्रोगेट तरी करू शकता. आमच्या वेळेला साहेब संशयित म्हणून आमच्या अनेक लोकांना 20-20 लोकांना लोक पोलीस स्टेशनमध्ये बोलवतात, बसून ठेवतात, 3-3 तास इन्क्वायरीसाठी बसून ठेवतात. हे आमच्यावर घडलेली घटना सांगतोय साहेब, वेगळं काय सांगत नाही. मग संशयित म्हणून तुम्ही उचला ना, किती वेळ लागतो? शहरामध्ये हे कोण घडवू शकतं? शिवसेनावालेच घडवू शकतात, नाही तर sanju parab यांचं वैर कोणाशी आहे?
आमच्यावर घडलेली घटना सांगतोय साहेब, संशयित म्हणून अनेक लोकांना जेव्हा आम्ही आमच्यावर केसेस होतात तेव्हा उचलून ठेवतात, बसवतात. 36 तास झाले तरी एकही आरोपी आपण आणत नाही. मग आम्हाला काय संघर्ष करायशिवाय दुसरा मार्ग काय? तरी तुम्ही आणून बसवले असते, आम्हाला समाधान भेटलं असतं की तालुका अध्यक्षाच्या आमच्या विरोधात केस आली आहे आणि आपण संशयित म्हणून कोणालाच अजून बोलवलेलं नाही. म्हणजे काय दडपण समजायचं का आम्ही? की आम्ही बसतो कुठेतरी पोलीस स्टेशनच्या बाहेर बसतो आम्ही तंबू घालून, कारण का आम्हाला हे सहन होणार नाही. उद्या काय घरात घुसून मारतील हे लोक, त्याची वाट बघायची काय? म्हणजे घरच्या बायकांनी आमच्या विरोध आमचे जे आहे त्यांनी कुंकू पुसून टाकायचं. उद्या जर sanju parab तिकडे घटनास्थळी भेटला असता तर ठार मारला असता, तो कोणाचा जीव गेला असता? मला सांगा ना साहेब. sanju parab जागेवर नव्हता म्हणून गाडी जाळली. जर sanju parab जागेवर मिळाला असता तर कोण जबाबदार होता? याला सोडला असता? हा एकटा होता, कारण का घरातून त्याचा कौटुंबिक कार्यक्रम होता, तो घरी गेला. एकटा निहत्ता माणूस भेटला असता तर संजू परबला सोडला असता का तुम्ही मला सांगा? आम्ही तरी वाट बघू साहेब, अजून 12 तास वाट बघू, 2 दिवस होते, पुरा एक दिवस होतो. आता वेळोवेळी मला तुमच्या मीच येणार, मी प्रचार वचार सगळं सोडा, माझा माणूसच <clears throat> माझ्याबरोबर नसेल तर मी काय करायला प्रचार बाहेर फिरायचा? तुम्ही संशयितांना उचला, हे असं नाही नाही का? मग संशयित म्हणून टाकणार का तुम्ही? एक दिवस मी साहेब थांबतो, मी माझ्या सगळ्या सहकार्यांना सांगतो, नाही तर मी बाहेर तंबू वंबू इलेक्शन सगळ्याकडून परवानगी घेऊन मी बाहेरच बसणार तिकडे. किमान संशयितांना तरी तुम्ही आणून बसवा. बाकी अज्ञातांच्या विरोधात तक्रार आहे मला मान्य आहे, पण संशयित तुम्ही पकडापकडी धरपकड सुरू केली पाहिजे, जशी आमची धरपकड होते.